नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Ashok Saraf यांना मामा का म्हटलं जातं? अभिनेते Ashok Saraf यांना सर्वजण प्रेमाने अशोक मामा असं म्हणतात. मात्र अशोक मामा हे नाव कसं पडलं यामागे एक रंजक कहाणी आहे. एका मुलाखतीमध्ये अशोक मामांचं नामकरण कशा पद्धतीने झालं याचा किस्सा खुद्द Ashok Saraf यांनी सांगितला. ते म्हणाले होते, काही वर्षांपूर्वी एका सिनेमाच्या सेटवर प्रकाश शिंदे नावाच्या कॅमेरामनबरोबर त्याची मुलगी यायची. सेटवरती आली की विचारायची, हे कोण? त्या कॅमेरामननं सांगितलं, हे Ashok Saraf. पण तू त्यांना अशोक मामा म्हणायचं. आणि तिथूनच मला अशोक मामा म्हणायला सुरुवात झाली. त्यानंतर काही दिवसातच सेटवर जो कोण येईल ते सर्वजण मला अशोक मामा म्हणून हाक मारू लागले. ज्येष्ठ अभिनेते Ashok Saraf यांना सिनेमातील या भूमिकेचा झाला होता त्रास. चला तर जाणून घेऊया. मराठी सिनेसृष्टीतील सोनेरी अध्याय म्हणजे अशोक मामा. अशोक मामा यांनी आजवर शेकडो मराठी चित्रपटात काम केले. आपल्या अभिनयाने छोटा पडदा आणि रंगभूमी देखील गाजवली. Ashok Saraf यांनी आपल्या आयुष्याची पन्नासहून अधिक वर्ष मराठी सिनेसृष्टीला दिलेली आहेत. फक्त मराठीच नाही तर सिंघम, प्यार किया तो डरना क्या, गुप्त, कोयला, करण अर्जुन, येस बॉस सारख्या हिंदी चित्रपटात देखील ते झळकले. आपल्या कारकिर्दीत Ashok Saraf यांनी विविधांगी भूमिका साकारल्या. त्यांनी कायम भूमिकांना महत्त्व दिलं, भूमिकांच्या लांबीला नाही. कथानकामध्ये त्या भूमिकेचं काय स्थान आहे, ती भूमिका काय करू शकते, या गोष्टींना त्यांनी भूमिकेची निवड करताना अधिक महत्त्व दिलं. पण प्रेक्षकांना एखाद्या कलाकाराची एखादी भूमिका आवडली की त्यांना सतत त्याच भूमिकेत कलाकार दिसावा असं वाटत असतं. म्हणूनच अशोक मामांचे विनोदी चित्रपट गाजल्यानंतर त्यांना विनोदी भूमिका वाट्याला येऊ लागल्या आणि त्यांच्यावर विनोदी अभिनेत्याचा टॅग लागला. त्यावेळी त्यांना गंभीर भूमिका करताना खूप त्रास झाला. यावेळचा एका चाहत्याचा किस्सा त्यांनी मुलाखतीत सांगितला होता. Ashok Saraf यांनी राम राम गंगाराम या सिनेमात ममदू ही कॉमेडी भूमिका साकारली. हा सिनेमा हिट ठरला आणि ममदूला तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. त्यानंतर मामांच्या हमीदाबाईची कोठी या नाटकाचा प्रयोग सुरू होता. या नाटकाच्या प्रयोगादरम्यान प्रेक्षकांमधून त्यांना आवाज ऐकू आला की, ए महादू, आपला ममद्या दलिंदर झाला रे. झालं असं की हमीदाबाईची कोठी या नाटकात Ashok Saraf यांनी एक दादा साकारला होता. तो शेवटी खूप हिनदीन अशा परिस्थितीत दिसतो. यावेळी आपल्याला कॉमेडी करून हसवणारा असा माणूस अशा स्थितीत पाहून प्रेक्षकांना ती भूमिका पटली नाही. अशाच एका प्रेक्षकाची ही प्रतिक्रिया होती. तो प्रेक्षक सिनेमाचा होता, पण अनेक सिनेमातून आपल्याला खळखळून हसवणारे अशोक मामा स्वतःला विनोदी नट मानत नाहीत. ते मी विनोदी नट नाही तर कॅरेक्टर आर्टिस्ट आहे हे कायम स्पष्ट करतात. त्यांना कॉमेडीपेक्षा वेगळ्या भूमिका करायला आवडतात. हमीदाबाईची कोठी नाटकानंतर Ashok Saraf यांनी बहुरंगी हा सिनेमा केला होता. या सिनेमात त्यांची भूमिका थोडी गंभीर होती. त्यांच्या या भूमिकेचं समीक्षकांनी कौतुक तर केलं, राज्य शासनाने पुरस्कार देखील दिला, पण हा सिनेमा देखील बॉक्स ऑफिसवर फारसा चालला नाही. लोकांना त्यांना कॉमेडी भूमिकेत पाहायचं होतं, त्यामुळे त्यांच्या वाटेला अधिकाधिक कॉमेडी भूमिकाच येत गेल्या.
मराठी रसिकांच्या गळ्यातील ताईत असलेल्या अशोक सराफ यांनी नाटक, सिनेमा आणि दूरचित्रवाणीवर काम केलं. प्रत्येक माध्यमात त्यांनी अभिनयासाठी पुरस्कार मिळवले. चित्रपटात अखंड बडबड करणारा विनोदी पात्र साकारणारे अशोक मामा यांचा स्वभाव मात्र शांत व केवळ मित्रमंडळीमध्ये रमणारा आहे. अशोक सराफ यांनी केवळ विनोदी नव्हे तर गंभीर स्वरूपापासून खलनायकी प्रवृत्तीच्या विविध छटांचं दर्शन आपल्या नाट्यचित्रसृष्टीतील कामाद्वारे घडवलं आहे. दादा कोंडकेंबरोबर पांडू हवालदार, कळत नकळत, भस्म यासारख्या चित्रपटातून त्यांनी प्रेक्षकांपुढे अभिनयाचे वेगळेच पैलू उलगडले. वजीरसारख्या चित्रपटातून राजकारणी व्यक्तिरेखा त्यांनी साकारली, तर चौकट राजामधील सहृदय गुणाच्या माणसाची व्यक्तिरेखा साकारली. अशोक सराफ यांनी असंख्य चित्रपटांमधून मराठी रसिकांना खिळवून ठेवलं. मनोमिलननंतर अशोक सराफ यांनी सारखं छातीत दुखतं हे विनोदी नाटक केलं. त्यांच्यासोबत निवेदिता सराफ या देखील सहकलाकार होत्या. हम पाच या झी वाहिनीवरील हिंदी मालिकेने त्यांना विशेष लोकप्रियता मिळवून दिली. हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी दामाद या चित्रपटाद्वारे पाऊल ठेवलं होतं. निवेदिता सराफ यांच्यासोबत त्यांनी निर्मिती संस्था स्थापन करून टन टनाटन व काही हिंदी मालिका बनवल्या. करण अर्जुन, कोयला, एस बॉस, जोडी नंबर एक हे अशोक सराफ अभिनीत उल्लेखनीय हिंदी चित्रपट आहेत. अमेरिकेतील सिएटल येथे झालेल्या बृहन्महाराष्ट्र कन्व्हेन्शन येथे विजय केंकरे दिग्दर्शित हे राम कार्डिओग्राम या नाटकाद्वारे त्यांनी परदेशी रंगमंचावरही दमदार पाऊल ठेवलं होतं. अशोक सराफ आणि निवेदिता यांना मुलगा असून त्याचं नाव अनिकेत सराफ आहे. अशोक सराफ दोनदा मोठ्या अपघातातून बचावले. पहिला अपघात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाला होता. त्यावेळी त्यांच्या मानेला मोठा झटका बसला. त्यासाठी त्यांना सहा महिने विश्रांती घ्यावी लागली होती. त्यातून बरे झाल्यानंतर मामला पोरीचा या चित्रपटातून कमबॅक केलं. दुसरा अपघात दोन हजार बारामध्ये झाला. यावेळी एका मोठ्या अपघातातून ते बालबाल बचावले. मुंबई पुणे एक्सप्रेसवरील तळेगावचा बोगदा क्रॉस करत असताना त्यांच्या गाडीचा पाठीमागील टायर फुटला होता. केवळ नशीब बलवत्तर म्हणून ते वाचले. एका मोठ्या अपघातातून त्यांची सुटका झाली. त्या गाडीमध्ये अशोक सराफ यांच्यासह अभिनेता संतोष जुवेकर, दिग्दर्शक असित रेडीज व संगीतकार सतीश चंद्र हे होते. बहुढंगी आणि बहुरंगी भूमिका साकारणाऱ्या अशोक सराफ यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.